New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील विक्रमनगर परिसरातील एका खोलीवर गावभाग पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत विविध कंपनीचा सुगंधी पान मसाला व तंबाखूजन्य पदार्थ असा 12,04,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी गुरुराज मल्लप्पा रेवडी, वय 30, राहणार वीरगल्ली, जवाहर नगर याला अटक केली आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल आदित्य मारुती दुंडगे यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान गुरुराज रेवडी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सोमवार 5 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, विक्रमनगर परिसरातील जुबेदा कित्तूर यांच्या मालकीच्या खोलीत तंबाखू व सुगंधित पान मसाल्याचा साठा विक्रीसाठी आल्याची माहिती गावभाग पोलिसांना गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. यानुसार त्यांनी येथे पथकासह छापा टाकला. संशयित गुरुराज रेवडी याने शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखूजन्य पदार्थ व सुगंधी पान मसाल्याचा साठा करून विक्री करीत असताना आढळून आला. या कारवाईत पोलिसांनी विविध कंपनीचा सुगंधी तंबाखू व पान मसाला असा 12,04,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली उदय करडे, आदित्य दुंडगे, बाजीराव पवार, राम पाटील, अमर कदम, अमित कदम यांच्या पथकाने केली.